सोलापुरात तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करण्यात येऊन निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू, अध्यक्षपदी श्रीनिवास संगा तर कार्याध्यक्षपदी हनुमंतू सायबोळू यांची निवड करण्यात आली.
सोलापूर शहरातील सर्व तेलुगू भाषिकांची बैठक पोशम्मा मंदिर सभागृह, साईबाबा चौक इथं पार पडली. या बैठकीत तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं सोलापूर शहर जिल्हा तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना 4 सप्टेंबर रोजी करण्यात आली. या समितीच्या निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू, अध्यक्षपदी श्रीनिवास संगा, कार्याध्यक्षपदी हणमंतू सायबोळू, उपाध्यक्षपदी तिप्पण्णा गणेरी, उपाध्यक्षपदी नागप्पा कामूर्ती, उपाध्यक्षपदी रामुलू पोतू, सेक्रेटरीपदी अंबिका गादास, सहसेक्रेटरीपदी अंबादास देवरे, सल्लागारपदी गोविंदराज एकबोटे, सल्लागार गंगाधर वग्गा, सल्लागार वेणुगोपाल म्याना पंतुलू, सल्लागार लक्ष्मय्या गड्डम, प्रसिद्धी प्रमुख बालाजी श्रीचिप्पा यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. लवकरच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सर्व तेलुगू भाषिक, उदाहरणार्थ पद्मशाली समाज, तोगटवीर समाज, कुरहीन शेट्टी समाज, वडार समाज, मोची समाज, स्वकुळ साळी समाज, जानरा समाज आदी जे जे तेलुगू भाषिकांमध्ये मोडतात त्यांच्या सर्व अडीअडचणी जाणून घेऊन महिला मेळावा, युवक मेळावा, वृद्ध नागरिकांचा मेळावा आयोजित करून ज्या त्या समाजातील अडीअडचणी जाणून घेऊन राज्य आणि केंद्र शासनाकडं मागण्यांचं निवेदन देणं, तसंच जे काही समाज तेलुगू भाषिकांमध्ये मोडतात ते या समितीत सामील होऊ शकतात, त्यांना देखील या समितीमध्ये स्थान देण्यात येईल. सर्व तेलुगू भाषिक नागरिकांनी समितीच्या अशोक चौक संपर्क कार्यालयात संपर्क साधावा, असं निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सुंचू हे कळवतात.
तरच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन, उदाहरणार्थ पद्मशाली समाज असू द्या, तोगटवीर असू द्या, कुरीन शेट्टी समाज, वडार समाज, मोची समाज, सकुनसाळी समाज, जानरा समाज आदी जे जे आपले तेलुगू भाषिकमध्ये मोडतात त्या सर्व समाजांना एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न राहील, नूतन अध्यक्षांचा राहील, सर्व पदाधिकाऱ्यांचा राहील आणि सर्व समाजांना, सर्व तेलुगू भाषिकातील समाजांना एकत्रित करून जे जे अडीअडचण आहेत, आमचे जे अडचण आहेत तेलुगू भाषिक लोकांचं, त्याचे पाठपुरावा करण्यासाठी हे सर्व समिती केंद्र सरकार, राज्य शासन या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. आणि यासंबंधी लवकरच आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट.